बघा, एका खोक्यात 3 रंगाचे चेंडू आहेत, त्यापैकी 10 सोडून बाकी सर्व पांढऱ्या, 12 सोडून बाकी सर्व पिवळे, तर 8 सोडून बाकी सर्व लाल रंगाचे चेंडू आहेत. तर खोक्यात पिवळ्या रंगाचे चेंडू किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, 10 सोडून, मग इथं 10 मांडा. पुन्हा गणित म्हणते 12 सोडून इथं 12 मांडा, 8 सोडून म्हणते गणित इथं 8 मांडा. लक्ष द्या, यांची बेरीज करा. 12 8 20 10 30. हे 3 रंगाचे चेंडू आहेत. रंग आहेत लेकरांनो एकूण 3, म्हणून हे जे आम्हाला 30 उत्तर प्राप्त होते या 30ला 2 न भागायचं. हा भाग जातो 15 न, म्हणजे त्या खोक्यामध्ये असलेले एकूण चेंडू किती? 15. 15 चेंडू ही खोक्यातील चेंडूची संख्या आम्हाला प्राप्त होते. आता पुढे बघा, आता गणित काय म्हणते? खोक्यामध्ये एकूण चेंडू 15 आहेत. गणित म्हणते 10 सोडून सर्व पांढऱ्या, म्हणून 15 वजा 10 करा, वजा बाकी येते 5. अर्थात 5 हे चेंडू आहेत पांढरे. आता परत इथं 15 मांडा. गणित म्हणते 12 सोडून बाकी सर्व पिवळे, म्हणून 12 वजा करा या 15तून, ही वजा बाकी 3 सर ही असणार, अर्थात पिवळे चेंडू परत 15 मांडा. गणित म्हणते 8 सोडून सर्व लाल रंगाचे, मग ही वजाबाकी 7 चेंडू अर्थात लाल रंगाचे आहेत. मग आता लक्ष द्या, हे जे चेंडू आम्हाला प्राप्त झाले 5, 3 आणि 7 यांची बेरीज 15 यावी. 7 आणि 3 10 आणि 5 15 चेंडू. लक्षात आलं तुमच्या? प्रश्न विचारला की खोक्यात पिवळ्या रंगाचे चेंडू किती, त्याचं उत्तर पिवळ्या रंगाचे पिवळ्या रंगाचे चेंडू किती सर? तर हे त्याचं उत्तर 3. 3 चेंडू हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. चेंडू भवरे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.